सर्वप्रथम चिक्या फॅन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे पूर्ण संबंध महाराष्ट्राला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. जशा आज तीन फेऱ्यातले आपले जे सातारा, सोलापूर, सांगली हे जे आपले तीन फेऱ्यातले जे आहेत माझे चाहते, ह्यांना प्रथम शुभेच्छा आणि मुंबई तसंच पूर्ण महाराष्ट्र ह्यांनाही चिक्याकडून आमच्या शुभेच्छा.
आज कसा पळ वाटला चिकेचा आणि रायनाचा?
आज आज खरंच बरं का, मनातून बैलांनी आज सगळं पूर्ण जसं बैलांनी एका वर्षी 21 एक नंबर केले आणि आज मला असं वाटलं की त्याच्यापेक्षा आज बैल माझा आजारातनं जो उठून जो पळाला ना तो खूप मोठी.
भाऊक झालाय, काय सांगा?
आज बरं का बैलांनी माझं सगळं पान फेडलं पूर्ण, की आयुष्यात मला जे आज मिळवायचं होतं का, आज जी मला पाहिलं होतं, माझी 2 मैदानं वाया गेली जी मराठी हिंद केसरीची, त्याचं मला एकही दुःख झालं नाही. पण आजच्या मैदानाला बैलांनी मला दाखवून दिलं की मी आहे आणि मी पळतोय आणि मी पळणार, हे आज बैलांनी मला दाखवून दिलं.
आणि विशेष म्हणजे आज सगळ्या युट्यूबरांना एकत्र घेऊन कॉमन बाईट देताय, कारण काय?
कारण असं आहे बरं का, मी आजपर्यंत 1.5 वर्ष झाले ह्या क्षेत्रात उतरलेलो आहे बरं का. तर बैलाची शपथ सांगतो मी बरं का, कुणाची वायदी म्हणून रुपया घेतलेला नाही आणि ज्यांना जे मी पैरे म्हणलोय ना त्यांना मी केलेत पैरे. आणि पाठीमागचं जे काय गोष्टी घडत गेल्या ते साधारणपणे आपण 10 तारखेला मेहरबानच्या मालकांना सांगितलं होतं की आपला बैल पळणार नाही आणि ऑफिशियल मी बाईट पण दिली होती, तिथंच आमचा पायरा संपला होता पूर्ण. त्याच्यामुळं कसं आहे, लोकांनी काय आपल्या गद्दारीचे वड जोडले, पण मी माणूस गद्दार नाही आहे. मी या क्षेत्रात खेळायसाठी आलो आहे आणि आम्ही 3 फेऱ्यातली जी लोकं आहे, जे आमचे 4-5 जिल्हे जे खेळतात ते आम्ही लई प्रेमाने खेळतो. इथं आमच्यात कधीच कोणाचे वाद झालेले नाहीत आणि आम्ही करणारी लोकं पण नाही. आम्हाला आबांची शिकवण आहे, आबांची शिकवण आहे आम्हाला की आज आपल्या क्षेत्राला बैलगाडी क्षेत्र चालू करताना जे साधारणपणे पूर्ण महाराष्ट्रातले पदाधिकारी अधिकारी जे आहेत ह्यांनी प्रयत्न करून हे क्षेत्र चालू केलेलं आहे. ह्याला कुठल्याही गालपोट लागला असं एकही वक्तव्य मला करायचं नाही आणि मी हा साधारणपणे माणूस या क्षेत्रातला खोटा नाही आहे हे मला फक्त सांगायचं तुमच्या माध्यमातून. आणि कुणाचंही मला मन दुखवायचं नाही आहे. जरी कुणाचं चुकून काय समजा घडलं असलं तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो 100%. आज ह्या क्षेत्रामध्ये मी सांगतो, आज आपले नामांकित शेवाळे आबा, त्यानंतर जे बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत पूर्ण महाराष्ट्रातले, 3 फेऱ्याचं जे पूर्ण महाराष्ट्रात आपलं जे नाव केले तसंच 14 देशामध्ये नाव झालेलं आहे. तर हे नाव ह्या लोकांनी केलेलं आहे. आज आपण ह्या लोकांसाठी आज मला बाईट द्यायची खास आणि या 3 फेरी लोकांसाठी बाईट द्यायची की आम्ही 3 फेरीतली जी लोक आहे ते गद्दार नाही आहे, हे मला फक्त सांगायचं आहे.
शेट, आज एक महिन्यानंतर बैलाला आज बाहेर काढलं, काय वाटत होतं? आज महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आणि मला वाटतं एक महिन्यानंतर पहिलाच मैदान होतं हे.
आज वास्तविक पाहता बरं का, बैल मी हे काल आमचा 14 किलोमीटर चालून आलता पायरा, आज मी पळणार नव्हतो, 17ला आम्ही पळणार होतो आणि लकीली थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही पळता येणार नव्हतं. तर मला आप्पांचा फोन आला की बैल पळवू म्हणले आप्पा, ठीक आहे म्हणलं चला. कसं आहे, त्यांनाही आपल्याला बैल द्यायचा होता आपणला. त्या ह्या त्यांच्याच गावचं थोडक्यात मैदान म्हणायचं, आपण बैल दिला आणि बैलांनी साध्य करून दाखवलं आपल्याला.
बराच कालावधी लागला का आप्पांच्या दावणीच्या नंदींसोबत पायरा होण्यासाठी? जवळपास 3 ते 4 वर्ष वेटिंग थांबला का तुम्ही?
हो, थांबलो ना. कारण काय झालं तर पाठीमागे त्यांना एक दोन वेळेस संधी आली आम्हाला बरं का, पण ड्रायव्हरचा शब्द गेलं तर त्यामुळे त्यात आम्हाला पळणं गरजेचं होतं. आणि आज त्यांच्या गावात आम्हाला दाखवून दिलं बाबा बैलांनी पण आमच्या की आमचा बैल तेवढा ह्या भागामध्ये पळू शकतो.
आजच्या पल्ल्याविषयी काय सांगाल? जवळपास 1000 फुटाचा बरोबर परफेक्ट पल्ला होता.
पल्लाचा खूप आजचा पल्ला 1000 फुटाचा होता, पण आज कसं आहे चढाचढ होतं, तसं पहिल्यांदा 1200 फूट पळायचं होतं. तर आजचं नियोजित आयोजित हे त्यांचं खूप चांगलं आहे. म्हणजे हे जुने पारंपरिक मैदान आहे आपलं बरं का, आणि हे खूप रास्त मैदान होतं. गेल्या वर्षी बॅड लक झाला आमचा, गाडी आमची सीमेला मार खाल्ला, पण ह्या वर्षी ते सल आमची भरून काढली बैलांनी.
काही गोष्टींमुळे बैलगाडी मालकांमध्ये गैरसमज होतात का?
100% होतात ना. मला एकच सांगायचं आहे बरं का, बैलगाडी मालकांनी खेळ म्हणून बघितलं पाहिजे याच्याकडे. काय होते बरं का की बैल देणं न देणं ह्या गोष्टी वैयक्तिक पातळीच्या असतात, तुम्ही ह्या सार्वजनिक करू नका. होतं ह्याच्यात काय जे फॅन फॉलोअर्स असतात ह्याचा भावनिक तुम्ही फॅन फॉलोअरचे जे असतात, समजा आज बकासूरचे फॅन्स आहेत, मथुरचे फॅन्स आहेत, चिक्याचे आहेत, गोडसर्जेचे आहेत, मेहरबानचे आहेत, तुम्हाला सांगतो मराठले असंख्य बैल आहेत बरं का, ह्यांचे फॅन आहेत. काय होतं मालक लोक आला असं मला जाणवलं गेलं बरं का, त्यांच्या भावनिक रूपांतर करून की त्यातनं काय वैयक्तिक काय स्टेटमेंट चुकीचे येतात, ह्याच्यामुळं क्षेत्राला गालबोट लागते. तर मालकांनी थोडं सबुरीचं घेणं गरजेचं आहे. जसं मला बरं का 100% जरी माझ्या कुठं काय चुकलं असेल तरी मी ह्या खेळासाठी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी कधीच चुकीचा माणूस नाही. ह्या क्षेत्रामध्ये मी एक प्रांजळ आणि क्लिअर राहणारा माणूस आहे की मी कुणाचंही एक रुपया वायदी घेत नाही ह्या क्षेत्रामध्ये.
दादा, पुसेगाव मैदानात नेमकं काय झालेलं ते सांगा जरा प्रेक्षकांना.
पुसेगाव मैदानचे हिस्ट्री काय झाली ते वास्तविक पाहता मेहरबानवाल्याचं फोन आला होता अमर जाधवला यांना, पण त्यांचं ठरलं होतं बैल पळवायचा, पण ॲक्च्युली 9 तारखेला बैल आमचा पळताना थोडा प्रॉब्लेम आम्हाला चांगला बैल ठसकत होता आम्हाला. तर त्यांना मी ह्यांना सांगितलं होतं तुम्ही सांगून टाका त्यांना 10 तारखेला ऑफिशियल त्यांना कॉल केल्यात आणि मोबाईलमध्ये आपल्या आहे की आमचे रिपोर्ट पण आहेत, आमचा बैल पळणार नव्हता. त्यांना क्लिअर त्यांना सांगितलं, पण त्यांनी आमचे 2 फोन उचलले नव्हते त्या दिवशी. तरीसुद्धा संध्याकाळी त्यांच्या मॅनेजरला अमरनं सांगितलं की बाबा बैल आमचा पळणार नाही, तुम्ही तुमचा दुसरा पायरा करा. आणि ऑफिशियली मी बाईट पण दिली, तिथे सांगितलं होतं बाबा की माझा बैल पळणार नाही आहे. त्यानंतर घडत काय गेलं, बैल आमचा थोडा रिकवर झाला का वाटलं आम्हाला. आणि 13 तारखेला दुपारी मला अरुण शेठचा फोन आला की शेठ बैलाची कंडिशन काय आहे, म्हटलं आहे मिडियममध्ये म्हटलं, पण म्हणले आपल्या बैलाला पायराच नाही म्हटलं. पण मग त्यांना म्हटलं तुम्ही बाबा, मी त्यांना सांगितलं बाबा की एक 4-5 पैऱ्याला सुचवले, ते म्हणले मी सगळ्यांना कॉल केले ते याच्यामध्ये, पण काय झालं प्रत्येकाचे पैरे झालेत. मग ड्रायव्हर मी आमचे डॉक्टर बसल्यानंतर आम्ही ब्लडला सॅम्पल पाठवलं डॉक्टरला, तर रिपोर्ट ते मला नॉर्मल मला वाटल्यानंतर आयला म्हटलं डॉक्टरला, त्यांना मी फोनवर क्लिअर बोललो होतो जर बैल माझा नाही पळाला तर एकच फेरा माझा बैल पळणार आहे काय, तर ते म्हणे ठीक आहे शेट पळू म्हटले. आणि त्यानंतर मग ऑफिशियली हे गाव बैल हा माझ्या गावचा आहे, कारुंडे आणि तामखेड्याचा बैल आहे. आणि माझ्या गावचा इतिहास खूप जुना आहे, तुम्हाला सांगतो आज 50 वर्षापासून माझ्या गावात बैल आहेत. चांगल्या लोकांचं मत आलं की सेवागिरी महाराजांसाठी आपला बैल तिथं पळवायचा होता, हे नागी कुणाचा बाबा पैरा तोडून ह्या गोष्टी अजिबातही कुठल्या नव्हत्या.
आणि ऑफिशियल त्यांना 6 दिवस आपण सांगितलं होतं. आता त्या मालकाचा प्रश्न असतो की त्यांनी पळवायचा का न पळवायचा बैल. मग 6 दिवस जर एखाद्याला पायरा होत नसेल तर शेवटी काय गोष्टी त्यांच्या त्यांनी जाणल्या पाहिजे ना. आणि ज्या वेळेस बैल आमची चिठ्ठी पडल्यानंतर त्यांनी त्या दिवशी चिठ्ठी टाकली. आता झालं कसं, आमच्या दोघांचं वय झाल्यानंतर मी काय त्या बैलाला कमी लेखत नाही आहे. मेहरबान हा असा बैल आहे आणि मथुर की आज ह्या मथुरनं 14 देशात आपलं क्षेत्र लांब दिलेलं आहे आणि बकासूरनंतर तो दुसरा देव आहे तुम्हाला सांगतो. आणि आम्ही त्या बैलाचे खूप मोठे फॅन आहे तुम्हाला सांगतो. शेवटी वैयक्तिक मालकांच्या काय गाय गैरसमजामुळे जरी झाल्या काय गोष्टी असल्या त्याबद्दल मी त्या मालकांचंही दिलगिरी व्यक्त करतो. प्लस तुम्हाला सांगतो, जे एक फॅन फॉलोअर्स आहे ना त्यांनी थोडासा त्यांच्यावर ताबा ठेवून बरं का, कुणालाही दुखवू नका. ही बैल सांभाळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो. ही इतकी सत्यता आहे मोठी तुम्हाला सांगतो. आज 5000 बैल आहेत, प्रत्येक अड्ड्यात 600-700 गाडी येते, प्रत्येकाला 10 ते 12 हजार खर्च आहे. त्यावेळेस तुम्ही टीका करताना ते काळजाला लागतं. तर तसं काय करू नका. शेवटी जे ते प्रेम जे त्या बैलावर असतं त्याप्रमाणे आमचंही प्रेम मथुरवर आहे, बकासूरवर आहे, सर्जेवर आहे तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, जरी काय गैरसमज झालं तर त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर माफी मागितली तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी दादांचं काय गैरसमज झाले असतील बरं का, दादांना तुमच्या माध्यमातून मला सांगणं आहे, तुम्ही या क्षेत्राला तुमच्या मथुरनं आज भारतात तर पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे आणि 14 देशात तो बैल तुमचा माहीत आहे. तर तुम्ही ऑफिशियली काय गोष्टी बरं का थोड्याशा वैयक्तिक फोन करून जर मला विचारलं असतं ना तर 100% आम्ही तुमच्यासाठी कधीही काय गोष्टीत आम्ही माघार घेतली असती. पण तुम्ही तो मला कॉलच केलेला नाही दादा म्हटलं. आणि जरी समजा काय झालं असलं शेवटी तुम्ही आज क्षेत्राला दाखवून दिलेलं सगळं, त्यावेळेस तुम्ही आम्ही तुम्हाला गुरु मानतो. गुरु बोलला म्हणून आम्हाला राग येण्यात काही मतलब नाही. तर आम्ही उलट तुमच्या शब्दांचा आदर घेऊन 100% त्या गोष्टी आम्ही पाळू.
100% सेट आज खऱ्या अर्थानं चिकेच्या सोबत रैना पाहिला, तर रैनाबद्दल काय सांगाल आज?
रायना खरंच बरं का, आज मी पहिल्यांदा बघितलं, इतका चांगला बैल आहे बरं का. बैलाला दाबत नाही काय नाही आणि त्याच्या लेवलनं बैल आपला आज फर्स्ट टाईम गटाला बैल थोडासा कमी निघाला. आम्हाला जाणवलं बरं का की गटाला बैल कमी निघाल्यानंतर आम्हाला वाटलं याला आपला डावीन असल्यामुळं बैल पण बैल हा त्या बैलामुळे मी सांगतो आपला नंबर झाला.
आणि आटील ड्रायव्हरबद्दल काय सांगाल दोन शब्द?
ड्रायव्हर हा आमचा खरंच जीव आहे आणि ह्या बैलाला घडण्याचं पूर्ण ड्रायव्हर अमर जाधव, ही पोरगा आमचा आबी, ही टीम जी पाठीमागची आहे आणि आमचा अक्षय, ह्यांनी खूप कष्ट केलं. बैलाला एक दिवसाआड ते 10 ते 12 किलोमीटर चालवत होते. माझं काही त्याच्या मागचं श्रेय नाही, सगळं श्रेय बोकरे डॉक्टर आहेत आमच्या, ॲलोपॅथीच्या गोळ्या त्यांनी दिल्या, त्याच्यामुळे बैल हा पूर्ण रिकवर झाला. आज आम्हाला तिसऱ्या फेऱ्याला पळल्यानंतर जाणवलं बैल पूर्ण रिकवर झाला.
नक्की सेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.